बाहेर खूप पाऊस पडत होता आणि भाजीलासुद्धा काही नव्हते, पण भाजी तर अगदी चमचमीत खायची होती घरच्यांना. तेव्हा मी ही भाजी केली, सगळ्यांना इतकी आवडली. अगदी सोप्या पद्धतीने सांगते मी तुम्हाला. सगळ्यात अगोदर कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे तव्यावर मी छान भाजून घेतलं. भाजून घेतल्यानंतर ते मिक्सरमधून काढलं. मस्त मसाला तयार झाला. नंतर एका भांड्यात डाळीचं पीठ घेतलं, 2 चमचे डाळीचं पीठ घेतलं, थोडं लाल तिखट घातलं, हळद घातली आणि थोडं 1 चमचा गव्हाचं पीठ घातलं आणि पाणी टाकून मिक्स करून घेतलं. असा छोटासा गोळा तयार केला त्याचा. नंतर पोलपाटवर त्याचं लाटून घेतलं. पोळी आपण जशी लाटतो तसं लाटलं आणि शंकरपाळ्याच्या आकारासारखे छोटे छोटे पीस कट करून घेतले. नंतर तेलात मिक्सरमधलं वाटण घातलं आणि 2 चमचे मसाला, 2 चमचे मिरची पावडर, हळद, हिंग आणि मीठ घातलं आणि पाणी घातलं. पाण्याला उकळी आल्यावर आपल्या ज्या पाटवड्या होत्या त्या घातल्या. इतकी सुंदर लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडली तर मला लाईक, शेअर, फॉलो, कमेंट नक्की करा. बाय.